विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने अनेक लोकप्रिय घोषणा केल्या. त्यांना निवडणुकीत याचा फायदा झाल्याचंही दिसून आलं. परंतु या राजकारणात सरकारी योजनांचं अर्थकारण सांभाळताना मात्र सरकारला तारेवरची कसरत करावी लागत आहे, अशाच काहीतरी टीका सातत्यानं सरकारवर होताना दिसत आहे. एका बाजूला महायुती सरकारच्या सर्वाधिक लोकप्रिय ठरलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल पाच लाख लाभार्थी महिला अपात्र ठरल्या आहेत, तर दुसरीकडे शिवभोजन थाळी, आनंदाचा शिदा या योजनेबाबत सरकार पुनर्विचार करत असल्याची चर्चा आहे. तसंच मुख्यमंत्री दर्शन योजनेसाठी विभागाला पंचवीस कोटी रुपयाचा निधी आवश्यक असल्याचं वृत्त आहे. इतकंच नाही तर राज्यातील कंत्राटदारांच्या संघटनेनंही सरकारकडे देयक प्रलंबित असल्याचं सांगत काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. यामुळे राज्य सरकारवरील आर्थिक बोजा आणि त्यासाठीचं गणित कोलमडत आहे का, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. सोबतच आता या सगळ्या योजना बंद पडतील का, असाही प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. चला तर मग बघून घेऊया सरकारच्या पुढील आव्हानं काय आहे आणि या योजना खरोखरच बंद पडतील का, याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. राज्यातील सर्व धर्मियांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी देशातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थक्षेत्र योजना महायुती सरकारने सुरू केली होती. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी या संदर्भातील शासन निर्णय जारी करण्यात आला होता. साठ किंवा त्याहून अधिक वय असलेल्या योजनेसाठी पात्र ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना असून यात निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळा लाभ घेता येईल. तसंच यासाठी प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहील असंही त्यावेळी स्पष्ट करण्यात आलं. या योजनेअंतर्गत आतापर्यंत सहा हजार चारशे बेचाळीस लाभार्थ्यांना यात्रा केल्याची माहिती दिसून आली आहे. सोळाशे जणांची यात्रा नियोजित असल्याचीही माहिती आहे. तर उर्वरित शेकडो लाभार्थी अयोध्या यात्रेसाठी जाण्याचे नियोजित आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी विभागाला तीस कोटी रुपये निधी प्राप्त झालाय, तर पंचवीस कोटी रुपयाचा निधी आवश्यक असल्याचं समोर आलंय. तर आतापर्यंत वीस कोटी रुपयाचा निधी खर्च झालेला आहे. आचारसंहितेपूर्वी विभागाने नऊ यात्रा पूर्ण केल्या आहेत अशी माहिती संबंधित विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील गरजेनुसार पंचवीस कोटी रुपयाची आवश्यकता आहे. जिल्ह्याच्या मागणी आलेला नाही, जिल्ह्यांनी मागणी केली तर रक्कम आवश्यक आहे.
आमची एजन्सी I R T C आहे. सध्या प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू आहे, यामुळे होल्डर ठेवलेली आहे. अकरा फेब्रुवारीला जगन्नाथपुरीलाही यात्रा जाणार आहे. इतर सर्व नियोजित अयोध्येला जाणाऱ्या यात्रा आहे. अयोध्येसाठी क्लिअरन्स मिळाला की निधीही मिळेल. एकूण तीस कोटी आहेत, यात अकरा कोटी खर्च झालेले आहेत. उर्वरित यात्रा करण्यासाठी पंचवीस कोटी आवश्यक आहे. आम्ही I R T सीच्या क्लिअरन्ससाठी थांबलेलो आहोत. यानंतर पुढील प्रक्रिया केली जाईल, असंच काहीतरी मत अधिकाऱ्यांनी व्यक्त केलं. ही योजना बंद होणार असल्याची चर्चा आहे, मात्र राज्य सरकारने सुरू केलेली कोणतीही योजना बंद करण्याचा निर्णय घेतलेला नाही, असं मत प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केलं. मंत्री प्रताप सरनाईक यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अतिशय चांगली योजना आहे. ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. याचा लाभ मोठ्या संख्येने घेतलेला आहे आणि भविष्यातही ज्येष्ठ नागरिक याचा लाभ घेतील. ही योजना अंमलात आणावी यासाठी मीच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यावेळी पत्र दिलं होतं. अशा कोणत्याही योजना बंद करण्याचा निर्णय अद्यापही आलेला नाही. यानंतर दुसरी महत्त्वाची योजना ती म्हणजे शिवभोजन थाळी योजना. तीही योजना बंद पडणार का असा प्रश्न सुद्धा सामान्य नागरिकांना पडताना दिसतोय. महाविकास आघाडी सरकारच्या काळात सुरू झालेली शिवभोजन थाळी योजना महायुती सरकार बंद करण्याचा विचार करत असल्याची चर्चा सध्या महाराष्ट्रामध्ये रंगलेली दिसून येते. तसंच शिवभोजन थाळी कृती समितीनुसार मोठ्या संख्येने केंद्र चालकांची थकबाकी गेल्या तीन ते सहा महिन्यापासून प्रलंबित आहे. माजी मंत्री छगन भुजबळ यांनी योजना बंद न करण्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र दिले आहे. राज्यात सव्वीस जानेवारी दोन हजार वीस पासून ही योजना सुरू करण्यात आली होती. त्या अंतर्गत एका प्लेटमध्ये दोन चपात्या, एक वाटी शिजवलेली भाजी, एक वाटी डाळ, एक वाटी भात असं भोजन दिलं जात होतं. अन्न आणि पुरवठा विभागाच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अठरा कोटी त्र्याऐंशी लाख शहाण्णव हजार दोनशे चौपन्न शिवभोजन थाळी लाभार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आल्या. यासाठी राज्यात एकोणीसशे चार शिवभोजन केंद्र अस्तित्वात आहे. राज्यातील शिवभोजन चालक कृती समितीचे अध्यक्ष अहमद शेख यांनी सांगितलं, आम्हाला कळालं आहे की ही योजना बंद केली जाणार आहे. शिवभोजन थाळी चालकांचे पैसेही तीन ते सहा महिन्यापासून रखडलेले आहे. लाभार्थ्यांकडून एका थाळीसाठी दहा रुपये घेतले जातात. यासाठी सरकारकडून एका थाळीमागे चाळीस रुपये अनुदान दिलं जातं, परंतु सगळ्या सेंटरचे पैसे अजूनही रखडलेले आहे. काही ठिकाणी तीन महिन्यापासून तर काही ठिकाणी सहा महिन्यापासून पैसे येणं रखडलेलं आहे. तसंच संघटनेकडून देण्यात आलेल्या पत्रात म्हटल्यानुसार काही वेळेला दोन चार महिने पेमेंट रखडतं, परंतु योजना बंद झाली तर अनेकांचं नुकसान होईल. गरिबांना तर फटका बसेलच, पण या सेंटरवर जवळपास दहा हजार कुटुंबांना रोजगार मिळत आहे. शिवभोजन केंद्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे कुटुंब असे जवळपास पन्नास हजार लोक प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या पोट भरत आहे. या संदर्भात माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं. आपल्या पत्रात भुजबळ लिहितात, सरकारची शिवभोजन थाळी योजना बंद केली जाणार असल्याची चर्चा आहे. गरीब आणि गरजू लोकांना शिवभोजन थाळी सुरू राहणं अत्यंत आवश्यक आहे. शिवभोजनाच्या दररोज दोन लाख थाळीसाठी वार्षिक दोनशे सदुसष्ट कोटी रुपये खर्च येतो. शासनाच्या दृष्टीने हा खर्च नगण्य आहे. यानंतरची महत्त्वाची योजना म्हणजे महायुतीची सर्वाधिक लोकप्रिय ठरलेली माझी ladki bahin yojana राज्यभरात राबवण्यात आली, परंतु या योजनेतून तब्बल पाच लाख महिला अपात्र ठरलेल्या आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, तर आगामी काळात महायुती सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार एकवीसशे रुपये देण्याचं नियोजन आहे. परंतु या योजनेसह इतर लोकप्रिय योजनांमुळे सरकारचं आर्थिक गणित कोलमडत आहे, असंच विश्लेषण राजकीय विश्लेषकांनी केलंय. या संदर्भात बोलताना ज्येष्ठ पत्रकार दीपक भातुसे सांगतात, निवडणुकीच्या आधी राज्य सरकारने ज्या लोकप्रिय घोषणा केल्या होत्या त्याचा राज्याच्या तिजोरीवर प्रचंड भार पडलेला आहे. निवडणुकीआधी अजित पवार यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पात जवळपास वीस हजार कोटी रुपयाची तूट होती. अर्थसंकल्पात केलेल्या लोकप्रिय घोषणामुळे ती तूट एक लाख कोटी रुपयाच्या वर जाईल असा अंदाज आहे. यावेळी अजित पवार अर्थसंकल्प मांडतील तो किती कोटी तुटीचा असेल याबाबत अजूनही उत्सुकता आहे. अजित पवार आर्थिक शिस्तीसाठी ओळखले जातात, मात्र विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी तेव्हा त्यांनीही आर्थिक शिस्त मोडली होती. त्यामुळे यावेळी अर्थसंकल्प तयार करत असताना अजित पवारांची कसोटी लागणार आहे. एकतर त्यांना विकास कामावरील खर्च कमी करावा लागणार आहे, योजनेसाठी दिल्या जाणाऱ्या निधीत कपात करावी लागणार आहे आणि महसूल वाढवण्यासाठी विविध मार्ग शोधावे लागणार आहे. एकूणच राज्याचा आर्थिक गाळा रुळावर आणण्यासाठी यावेळी काटकसर करावी लागणार आहे. राज्य सरकारने सुरू केलेल्या योजना आणि इतर आर्थिक नियोजन याची घडी विस्कटली तर याचे दूरगामी परिणाम होतील असं अर्थतज्ञ नीरज हातरकर सुद्धा सांगतात. ते म्हणाले, माझी लाडकी बहीण आणि इतर योजना जाहीर केल्या गेल्या त्या जवळपास शहात्तर हजार कोटी रुपयाच्या, यासाठी पैसा इतर विभागांकडून वळवण्यात आला. यामुळे इतर बऱ्याच विभागामध्ये पुरेसे पैसे नाहीत.
परिणामी बऱ्याच लोकोपयुक्त योजना बंद कराव्या लागतील असाही प्रयत्न केला जाऊ शकतो. शिवभोजन थाळी ही अत्यंत कमी पैशाची योजना आहे, ती आता बंद करण्याचा विचार केला जातोय. मध्यान्ह जेवणातून अंडी वगळली, कंत्राटदाराचे बिल प्रलंबित आहे. निवडणुकीपुरतं लाडकी बहीण योजनेत तपासणी न करता महिलांना पात्र करून घेतले आणि आता तरतूद नाही हे लक्षात आल्यानंतर त्यालाही कात्री लावायला सुरुवात केली आहे. म्हणजेच पैशाचं सोंग करता येत नाही, यामुळे काहीतरी पावलं उचलणं भाग आहे सरकारला, यामुळे ही कात्री लावली जात आहे. यामुळे आगामी अर्थसंकल्पात सरकारसमोर आव्हान असणार आहे असंही एकंदरीतच ते सांगतात. आपल्याला कर्ज परत द्यायची आहेत, विकास कामं सुरू आहेत, त्याला कात्री लागू शकते, याचा दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. आपला महसूल येतो कुठून, तर तो जी एस टी मधून, तो निकष आणि नियमानुसार मिळतो. पेट्रोल दारूमध्ये कर मिळतो. मध्यम वर्गाला आता टॅक्सची सूट दिली आहे, यामुळे किती पैसे कशावर वाढणार, उत्पन्नाचे स्रोत पुरेसे नाहीत हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. याचा परिणाम शाळा, पायाभूत सुविधा यावरही दिसू शकेल. दरम्यान राज्य सरकारच्या या योजना, त्यासाठीचा निधी आणि आर्थिक नियोजन या संदर्भात गेल्या काही महिन्यात अनेकदा प्रश्न उपस्थित करण्यात आलाय. यावर अर्थमंत्री अजित पवार असतील किंवा सरकारच्या वतीनेही आर्थिक नियोजन करूनच योजना आणल्या आहेत असं स्पष्टीकरण देण्यात आलंय. आता आगामी अर्थसंकल्पात राज्य सरकार आर्थिक गणित कसं मांडणार हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र मुख्यमंत्री तीर्थ योजना असेल किंवा मुख्यमंत्री ladki bahin yojana असेल किंवा अशा अनेक योजना असतील, या अनेक योजनामुळे सरकारचं अर्थकारण बिघडल्याचं दिसून येतंय. त्यामुळे या योजना बंद होतील का असा प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला पडलेला दिसून येतोय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? कर्जामुळे खरोखरच या योजना बंद पडतील का? एक नागरिक म्हणून याबद्दल तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.